नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
डॉक्टर जातीला काळीमा फासणारी घटना श्रीरामपूरमध्ये घडली आहे. तपासणीसाठी रुग्णालयात आलेल्या एका विद्यार्थिनीवर डॉक्टरनेच अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. हा सर्व प्रकार उघडकीस आल्यानंतर संबंधित डॉक्टर व रुग्णालयातील एका महिला कर्मचाऱ्यांविरोधात श्रीरामपूर शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडितेने तक्रारीत म्हटले आहे की मुलींच्या वसतिगृहावर असताना आजारी पडल्याने रेक्टर, मी व मैत्रीण अशा आम्ही तिघे डॉक्टर कुटे हॉस्पिटल येथे गेलो. तेथे कर्मचारी महिलेने तरुणीला ओपीडीत नेले. तेथे डॉक्टर रवींद्र कुटे आले. त्यांनी विचारपूस केली व झोपण्यास सांगितले. तेव्हा डॉक्टर कुटे यांनी तपासताना नको त्या ठिकाणी हात लावून लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करून लैंगिक अत्याचार केलाय. तेव्हा मैत्रीण व रेक्टर मदतीला आले असता तेथील कर्मचारी महिलेने व डॉक्टर कुटेने शिवेगाळ केली व झाडूने मारले. यावेळी पीडिता व तिच्या बरोबरील दोघी प्रचंड घाबरून गेल्या. या प्रकरणी पीडित विद्यार्थिनीने श्रीरामपूर शहर पोलिसात फिर्याद दिल्यावरून आरोपी डॉक्टर रवींद्र कुटे व रुग्णालयातील एका महिला कर्मचाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर डॉक्टर हा फरार असून पोलीस आरोपी डॉक्टरचा शोध घेत आहे. याविषयी अधिक माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र आसने, श्रीरामपूर, अहमदनगर.
फिर्यादी महिलेने काल दिनांक 5/8 रोजी पोलीस स्टेशनला फिर्याद दिली. त्यानुसार ती शहरातील एका महाविद्यालयात शिक्षण घेत आहे. तिची प्रकृती ठीक नसल्याने ती दिनांक 4 ऑगस्ट रोजी शहरातील कुटे हॉस्पिटल येथे औषधोपचार कामी गेली होती. त्यावेळी तिला तपासत असताना तेथील डॉक्टरांनी तिच्याशी असभ्य वर्तन करून तिच्या शरीराला ठिकठिकाणी स्पर्श केला. तसेच तिची छेडछाड केल्याबाबत तिने फिर्याद दिल्यावरून आणि त्यानंतर तिला व तिच्या मैत्रिणीला मारहाण शिवीगाळ केल्याबाबत फिर्याद दिल्यावरून इकडील पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहिता कलम 64, 74, 79, 115(2), 352, 3(5) इत्यादीप्रमाणे गुन्हा दाखल आहे. गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहोत.